आता मुंबईतल्या एका राजकीय रिपोर्टकडे. खासदार गजानन कीर्तीकर यांची लवकरच शिंदे गटातून हकालपट्टीची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या विजयासाठी प्रयत्न केल्याचा आरोप होतोय. पुत्रप्रेमापोटी सुरू झालेल्या संघर्षावरचा हा एक खास रिपोर्ट. गजानन कीर्तीकरांची पक्षातून हकालपट्टी होणार? महायुती उमेदवाराविरोधात काम केल्याचा आरोप. मातोश्रीवरचं प्रेम कीर्तीकरांना भोवणार? मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत चुरस दिसून आली. आता निकालाची प्रतीक्षा असतानाच या मतदारसंघात नवा राजकीय संघर्ष सुरू झालाय. शिंदे गटातले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांना ठाकरे गटात असलेल्या अमोल कीर्तीकरांवरील पुत्रप्रेम भोवण्याची शक्यता आहे. 2014 आणि 2019 असे सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले गजानन कीर्तीकर शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदेबरोबर गेले. मात्र त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर ठाकरे गटातच राहिले. मात्र लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी मिळाली आणि खऱ्या अर्थानं गजानन कीर्तीकर अडचणीत आले. शरीराने ते महायुतीत, मात्र मनानं ठाकरे गटात असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा आम्ही सन्मान करतो, परंतु त्यांनी सुद्धा राजकारणाचा त्यांना दांडगा अनुभव आहे, पण अशा वेळेला त्यांनी असे वक्तव्य करणं योग्य नाही, अशी सर्वांची भूमिका आहे. आणि त्या संदर्भामधल्या अनेक तक्रारी शिंदे साहेबांकडे केलेल्या आहेत आणि ते सुद्धा शिंदे साहेबांना भेटणार आहेत. म्हणून याच्यामध्ये एकतर निर्णय घ्यायचा आहे ते शिंदे साहेबांनी घ्यायचा आहे. म्हणून मला वाटतं 4 जून नंतर यावर सुद्धा निर्णय होईल.
रामदास कदम यांनी तर सुरुवातीपासून गजानन कीर्तीकरांना उघड विरोध करत उत्तर पश्चिममधून पुत्र सिद्धेश कदम यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती. मात्र अखेरच्या क्षणी शिंदे गटानं रवींद्र वायकर यांना रिंगणात उतरवलं. मात्र कीर्तीकर यांनी मुलाला विजयी करण्यासाठी पूर्वनियोजित कट रचला होता, असा गंभीर आरोप भाजपनं केला होता. शिशिर शिंदे यांनीही कीर्तीकरांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाली आहे, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती.
माझा तर जाहीर आरोप आहे की गजानन कीर्तीकरांचा कट होता, एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तीकर समोर गजानन कीर्तीकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि विड्रॉवलच्या वेळेला गजानन कीर्तीकर फॉर्म विड्रॉ करणार आणि बिनविरोध आपल्या मुलाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणायचं, अशा प्रकारचा पूर्वनियोजित कट होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी ही वक्तव्य आहेत, शिवसैनिकांचं मनोधैर्य खच्ची करणारी ही वक्तव्य आहेत, अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे. माझे आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे जी स्पर्धा नाही आहे.
गजानन कीर्तीकर यांच्या पत्नी विदिशा कीर्तीकर यांनी तर पुत्र अमोल यांनाच मतदान केल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं. तर कीर्तीकर ही वडील प्रेम लपू शकले नव्हते.
कीर्तिकरांची शिवसेनेतून तत्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी शिंदे गटाच्या नेत्यांनी केली आहे. यावर मुख्यमंत्री शिंदे लगेच कारवाई करतील की 4 जूनला उत्तर पश्चिम मतदारसंघाचा निकाल आल्यावर आपला निर्णय ठरवतील, याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन अरविंद सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.